श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. आपली दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि आपल्या देवपूजेपासून झालेली आहे. तर मी देवपूजा करून घेतलेली आहे आणि शेवटी जे राहिलेलं आहे माझ्या देवबाप्पांना फुलं व्हायचं, तर ते काम इथं मी करत आहे. परत आज सुंदर सुंदर अशी फुलं आली होती, तर जास्वंदाची फुलं, गोकर्णाची फुलं अशी मी देवबाप्पांना वाहून घेते आहे. आणि इथं देवपूजा, दिवाबत्ती वगैरे माझं सगळं आटोपलेलं आहे. तर तुम्हाला एकदा दर्शन देते आहे सगळ्याचं. तर आजचा व्हिडिओ स्पेशल असणार आहे, कारण की आज मॅनिक्युअर पेडिक्युअरला कस्टमर आहे. ऑलरेडी बुकिंग होती कस्टमरची, त्याच्यामुळं मग डायरेक्टली मी तुम्हाला हा शूट दाखवते आहे की मी काय प्रिपरेशन केलेली आहे सुरुवातीलाच. कस्टमरचं दोन्ही पण होतं, मेडिक्युअर आणि पेडिक्युअर, आणि त्याचबरोबर वॅक्स पण होता. सगळ्या व्हिडिओ डिटेल्समध्ये मला काही दाखवायला जमणार नव्हता, पण जे काही मी तयारी केली होती, मला जे काही साहित्य लागणार होतं ते मी इथं वरती काढून ठेवलं होतं. तर हे काही मेनिक्युअर पेडिक्युअरसाठी लागणारे हत्यारं आहे, शॅम्पू आहे, हायड्रोजन पॅरॉक्साईड आहे आणि इथं माझे दोन टॉवेल आहे, एक नॅपकिन आहे आणि एक टॉवेल आहे. तर जेल आहे, गुलाबजल आहे. आणि मेनिक्युअर पेडिक्युअरची ही मशीन मी जी शॉप खरेदी केली होती शॉपच्या जेव्हा ओपनिंग होतं त्या टायमिंगला, तर मला बऱ्याच वेळा दाखवायचं होतं, पण असं काही टाईम भेटला नाही. पण आज वेळही होता आणि कस्टमरही जास्त नव्हता, कारण की एकाच कस्टमरची बुकिंग होती आज. तर आज सुरुवात केलेली आहे की अगोदर पाणी गरम करायला ठेवलं आहे, कस्टमर येत आहे तोपर्यंत. आणि बाकीची तयारी जी काही लागणार साहित्य वगैरे आहे ते काढून घेते मी इथं. तर हे बटन आहे, तर ते फिरवलं की पाणी गरम व्हायला सुरुवात होते. आणि हे जे आहे तिथं आपण टाच वगैरे घासू शकतो, तर एकदम खडमडीत जागा आहे ती. तर त्याचबरोबर कस्टमरला वॅक्सही करायचं होतं, तर मग मी इथं वॅक्सची तयारी करून घेतलेली आहे आणि चॉकलेट वॅक्स आहे. आणि त्याचबरोबर मला सेकंड हा बोर्ड लागणार होता, कारण की एका बोर्डवर काम चालणार नव्हतं आणि मला जिथे ॲडजस्टेबल होऊ शकतं तिथं मला हे घ्यायचं होतं त्यामुळं. आणि हे आहे manicure pedicure किट. आणि आता मी कस्टमर आलेले आहेत तर सुरुवात करते आहे. गरम पाण्यामध्ये अगोदर मी हायड्रोजन पॅरॉक्साईड टाकून घेणार आहे. त्याचबरोबर ती पाण्याचा सुगंध येण्यासाठी गुलाबजलही यूज करणार आहे आणि जो शॅम्पू आहे मेनिक्युअर पेडिक्युअरचा तोही यूज करणार आहे.
जे काही मी ह्याच्यामध्ये दाखवलं आहे आणि सांगितलं आहे ह्याच्या व्यतिरिक्त मी दुसरं काहीही ॲडिशनल यूज करत नाही आहे. जे कस्टमरला हेल्दी आणि चांगला ग्लो करेन असंच मी वापरते आहे. आणि त्यातल्या त्यात कस्टमरला जायचं होतं गावी, सॉरी फिरायला, त्याच्यामुळं ते manicure pedicure करत होतं. तर इथं ज्या मी अगोदर थिनरनी नेलपेंट काढायचं पाहत होते, पण नेलपेंट काही निघणारी नव्हती. ती खूप डबल लेअरमध्ये होती आणि नेलपेंट काही निघली नाही. मग कस्टमर म्हटलेलं की नेलपेंट राहू देत, नाही निघणार ती. तर मग कस्टमरच्या ह्याच्यावर ती नेलपेंट ठेवली तशीच आणि वॅक्स झाल्याच्यानंतर manicure pedicure करायला घेतला. तर अगोदरचे तुम्हाला पाहायला भेटते की अगोदर असे होते आणि नंतर मग त्याचा रिझल्ट कसा आहे. तर पाणी गरम झाल्यानंतर हे शॅम्पूच्या पाण्यामध्ये जवळपास 15 ते 20 मिनटं हे पाईप असेच भिजत ठेवायचे आहेत, जेणेकरून नंतर ना आपण मालिश वगैरे करूत की ते पाय एकदम क्लीन आणि टॅनिंग सगळं पूर्ण निघेल अशा पद्धतीने. तरच त्याचा फायदा होतो केलेल्याचा. तर त्याच्यामुळं इथं मी 15-20 मिनटं झाल्याच्या नंतर मी पेडिक्युअर करायला घेतलेला आहे. पाण्यानेच केवढा इफेक्ट पडला आहे पाहायला भेटते तुम्हाला इथे. त्याचबरोबर जो आपल्याकडं स्क्रब आहे, म्हणजे जो दगड आहे, त्यांनी मी अगोदर घासायला सुरुवात केलेली आहे. जे टेनिंग आहे उन्हामुळे किंवा आणखी कशामुळे झालेलं असतं तर ते निघून जायला पाहिजेत, म्हणून मी अगोदर घासून घेते आहे. परत एकदा कस्टमर फेस दाखवायला आणि मी पण फेस दाखवायला कम्फर्टेबल नव्हते, त्याच्यामुळे काही व्हिडिओमध्ये फेस काय दाखवलेला नाही आहे. आणि ही जी काही प्रोसेस आहे पूर्णही दाखवू शकत नाही, कारण की कम्फर्टेबल नसतं कोणीच या प्रोसेसमध्ये. आणि त्याच्यामुळं मी जे काही दाखवता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अगोदर पण एक मी माझा स्वतःवर सेल्फ पेडिक्युअरचा एक छोटासा व्हिडिओ टाकला होता माझ्या चॅनलवर. अजून पण कोणी पाहिला नसेल तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. कोणाला पाहायचं असेल किंवा कोणाला स्वतःचं पेडिक्युअर करायचं असेल तर त्यांनी करू शकता. अशा दृष्टिकोनातून मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईनच परत एकदा. तर इथे माझं घासून झाल्याच्या नंतर मग बाकीचं जे ट्रीटमेंट होती की फेशियल, म्हणजे जे फेशियल करतात ना, तर त्याच पद्धतीने हे असतं पेडिक्युअरचं किंवा मॅनिक्युअरचं फेशियल. म्हणजे स्क्रब असतो, मसाज असतो, जेल असतं, पॅक असतो. तर अशा पद्धतीनं पेडिक्युअरचं किट आहे. तर मी इथं मसाज करून घेते आहे. स्क्रब अगोदर क्लिन्झिंग, नंतर स्क्रब, त्यानंतर मसाज, जेल आणि पॅक. अशा पद्धतीने पायाचं पण फेशियल होतं, हाताचं पण फेशियल होतं. तर तेच दाखवायचा प्रयत्न मी इथं केला आहे, पण पूर्ण काही मला दाखवायला वेळही नव्हता आणि दाखवू शकले नाही. पण रिझल्ट खूप छान आला आहे, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेनच.
खरं सांगायचं गेलं तर आमचं गाव आहे ग्रामीण भागामध्ये, तर पेडिक्युअर मॅनिक्युअर असं काही जास्त काही लेडीज लोकं करत नाही तिथे. पण जे काही येतात, जे यंगस्टर्स वगैरे असतात, त्यांना हेल्दी वगैरे असं काहीतरी पाहिजे असतं स्किनसाठी, तर मग त्याच्यासाठी manicure pedicure मी सजेस्ट करते. पण आजकालच्या लेडीज करत नाही ते, अजूनही इथं डेव्हलप नाही आहे एवढ्या प्रमाणात, त्याच्यामुळं काही जास्त कस्टमर नाही आहे मेडिक्युअर पेडिक्युअरला. लेडीज म्हणतात की एवढे पैसे पार्लरमध्ये घालवण्यापेक्षा, तर त्यांचं पण बरोबर आहे, आपण स्वतःही हा विचार करतोच. त्याच्यामुळं काही लेडीज करायला नको म्हणतात, तर काही असतात त्या करतातच. पण टॅनिंग सगळं निघून जातं थंडीमुळं, जे काही आपली स्किन डेड स्किन झालेली असते ती सगळी निघते पेडिक्युअर, कारण की आपण स्वतःवरती एवढा कधीही लक्ष दिलेला नसतो आणि कधीही आपण स्वतःसाठी एवढं करत नाही. तर पार्लरमध्येही अशी मसाज वगैरे भेटणं पण खूप म्हणजे हे असतं की एक रिलॅक्समेंट असते लेडीजसाठी. पेडिक्युअर मॅनिक्युअर करता करता आमच्या गप्पाही खूप छान रंगल्या होत्या आणि खूप एक बॉन्डिंग तयार झालं होतं. कस्टमर बी त्या ह्याच्यामध्ये कम्फर्टेबल होतं, त्याच्यामुळं मग कस्टमरसोबत बोलत राहणं हे पण सोयीस्कर राहतं. त्यानंतर नव्हतं मॅनिक्युअरचं टायमिंग. मॅनिक्युअरचा पूर्ण व्हिडिओ शूट करायला जमलेला नाही आहे, पण जेवढा काही दाखवायला येईल तेवढा प्रयत्न केला होता. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये हा रिझल्ट तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं, भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला मॅनिक्युअर पेडिक्युअरचा व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.